तो दलित, ती उच्चवर्णीय, दोघं कुटुंबियांच्या विरोधात जाऊन लग्न करतात. दोघांना एक गोंडस मुलगा देखील होतो. पण एके दिवशी मुलीचा भाऊ आपल्या काही साथीदारांना घेऊन त्या दोघांच्या घरी जातो. मुलीला वाटतं भाऊ सगळं विसरून आपल्याला भेटायला आलाय, पण त्याच्या मनातून जात नाही जात. तो आपल्या बहिणीला आणि मेवण्याला चाकूने क्रूरपणे कापतो. ते दोघं आपल्याच घरात मृत होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडलेले असतात. सैराट सिनेमाचा हा शेवट आज 10 वर्षांनी देखील अनेकांच्या डोळ्यात पाणी आणतो. पण जर हे पडद्यावरून वास्तवात उतरलं तर? होय, अल्पवयीन मुलीसोबत असलेल्या प्रेम प्रकरणातून एका दलित तरुणाला अपहरण करून क्रूरपणे मारहाण करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की नेमकं हे प्रकरण काय, तरुणासोबत काय घडलं आणि मुलीने पीडित तरुणाच्या विरोधातच गुन्हा का दाखल केला. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. कोल्हापूर सर्वांना समान अधिकार देणारं स्वातंत्र्यापूर्वीचं कदाचित पहिलंच संस्थान. कोल्हापुरानेच महाराष्ट्रात पुरोगामित्वाची बीजं रोवली. पण सध्या या कोल्हापुरात जातीय तेढ मोठ्या प्रमाणात वाढली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कोल्हापुरातील कागल तालुक्यात निढोरी आणि कुर्णी नावाची गावं आहेत. दोन्ही गावात साधारणपणे 3.5 किलोमीटरचं अंतर, त्यामुळे गावांमधील प्रत्येक दुसरा व्यक्ती एकमेकांच्या ओळखीचाच निघतो. अशातच गेल्या वर्षी 2024च्या जानेवारी फेब्रुवारी महिन्यात 12वीत शिकणारी कुर्णी गावातील 17 वर्षांची प्रियंका आणि निढोरी गावचा 24 वर्षांचा सौरभ कांबळे यांची मैत्री झाली. पुढे दोघं एकमेकांना सोशल मीडियावर फॉलो करायला लागले आणि त्यातूनच चॅटिंग करताना दोघांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. पण त्यांच्या प्रेमात सर्वात मोठा अडथळा होता ती सौरभची जात. आपल्या कुटुंबियांना माहीत झालं तर ते आपल्या प्रेमाला विरोध करतील याची पुरेपूर खात्री दोघांना होती. त्यामुळे कुठेही आपल्या प्रेमाची वाच्यता करायची नाही असं दोघांनी ठरवलं. दोघं एकमेकांना लपून भेटत राहिले, एकमेकांशी लपून बोलत राहिले. पण ते म्हणतात ना, आग लागल्यावर धूर येतोच, आणि झालं देखील तसंच. प्रियंकाच्या कुटुंबियांना सौरभ आणि तिच्या प्रेमाची कुणकुण लागली. त्यांनी प्रियंकाचे सोशल मीडिया अकाउंट तपासले आणि तेव्हा त्यांची खात्री पटली की तिच्यात आणि शेजारच्या निढोरीच्या सौरभमध्ये प्रेम संबंध आहेत. प्रियंकाच्या कुटुंबियांनी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, शिवाय सौरभला देखील आपल्या मुलीपासून दूर राहण्याचा समज दिला. पण दोघांनी देखील ऐकलं नाही. दोघंही एकमेकांपासून दूर राहण्यासाठी तयार नव्हते. आता प्रियंका आणि सौरभ दोघंही ऐकण्यासाठी तयार नाही म्हटल्यावर प्रियंकाच्या कुटुंबियांनी सौरभला धडा शिकवण्याचा निर्धार केला.
काल 24 एप्रिलला सकाळी 10:15 वाजेच्या सुमारास सौरभ हा मुरगुड नाका क्रमांक 2 मध्ये एका टपरीवर चहा पित होता आणि याची खबर प्रियंकाच्या कुटुंबियांना लागली. ते चौकात आले. त्यातला प्रशांत करडे याने सौरभला आवाज देऊन बोलावून घेतलं आणि त्याला जातीवरून शिवी देऊन गाडीत बसण्यास सांगितलं. सौरभने त्याला विरोध केला, पण करडे सोबत असणाऱ्या शिवप्रसाद शहाजी पाटील आणि शुभम जीवन पाटील यांनी त्याचे हात आणि पाय धरले आणि त्याचं तोंड दाबून त्याला गाडीत बसून अपहरण केलं. पुढे ते त्याला मुरगुड गावापासून बाहेर असणाऱ्या कालव्याजवळील एका शेडमध्ये घेऊन गेले. तिथं त्यांनी सौरभला गाडीतून बाहेर काढलं. पुढे त्याला नग्न करून त्याला लोखंडी रॉड आणि हातात येईल त्या वस्तूने मारहाण करण्यास सुरुवात केली. तसंच त्याला जातीवाचक शिवीगाळ देखील करण्यात आली. पण क्रूरतेचा कळस तर तेव्हा झाला जेव्हा आरोपींनी सौरभचं गुप्तांग सुद्धा सोडलं नाही. त्यांनी अक्षरशः त्याचं गुप्तांग आवळून टाकलं. त्याला उभं राहणं देखील कठीण होत होतं. आणि हे सगळं सुरू असताना या तिन्ही आरोपींमधील एक जण हा त्याच्या मारहाणीचा मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करत होता. म्हणजे इतकी विकृत मानसिकता त्यांची होती. त्यांनी तब्बल 1 ते 1.5 तास सौरभला मारहाण केली, पण आरोपींचं लक्ष नसताना सौरभने तिथून पळ काढला. आरोपींनी त्याचा पाठलाग केला खरा, पण तो तिथून निसटून जाण्यात यशस्वी ठरला. सौरभने पुढे आपला भाऊ विजयला फोन लावला आणि चौकात बोलावून घेतलं. विजयने तात्काळ त्याला स्थानिक रुग्णालयात दाखल केलं. तिथं त्याच्यावर प्रथमोपचार करून त्याला कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत सौरभवर CPR रुग्णालयातच उपचार सुरू आहेत. तर दुसऱ्या बाजूने सौरभचा भाऊ विजय कांबळे यांनी आरोपी प्रशांत नामदेव करडे, शिवप्रसाद शहाजी पाटील आणि शुभम जीवन पाटील यांच्या विरोधात मुरगुड पोलीस स्थानकात तक्रार दिली आहे. मुरगुड पोलिसांनी तिन्ही आरोपींवर भारतीय न्याय संहितेनुसार अपहरणासाठी कलम 140 तसेच संघटित गुन्हेगारीसाठी कलम 111(1) आणि 2 आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. शिवाय तिन्ही आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. आता इथपर्यंत सर्व काही एकतर्फी वाटत असेल, पण यात देखील एक मोठा ट्विस्ट आहे. प्रियंकाने सौरभच्या विरोधात आपल्या इच्छेविरोधात लैंगिक संबंध प्रस्थापित केल्याची तक्रार दिली आहे. त्यानुसार मुरगुड पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत सौरभवर पोक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिच्या ह्या तक्रारीमागे तिच्यावर तिच्या कुटुंबियांचा दबाव असू शकतो असं देखील बोलल्या जाते. आता यामध्ये कायदेशीर बाबी पाहूयात. तर संविधानात न्यायाधीशांना रिझनेबल बेसिसवर म्हणजे दोन्ही बाजू ऐकून न्यायाधीशांच्या बुद्धीला योग्य वाटेल असा निकाल देण्याचा अधिकार आहे. त्यानुसार पाहिलं तर प्रियंकाचं वय हे 17 वर्ष 8 महिने आहे. मग अशात न्यायालय तिची मानसिकता समजून घेण्याचा प्रयत्न करेल. शिवाय तिचं वय 16 वर्षांपेक्षा जास्त असल्यामुळं न्यायालय तिला सज्ञान सुद्धा समजू शकतं. पण 18 वर्षांखालील लैंगिक संबंध हे बलात्कार असतात, त्यामुळं हे प्रकरण सौरभच्या विरोधात देखील जाण्याची शक्यता आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणात कुणाची चूक आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.